इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
मुसळधार पावसामुळे sindhudurg जिल्ह्यामध्ये नागरिकांची उडालेली दाणादाण कमी होईना. कालपासून पावसाचा जोर ओसरला तरी पडझड सुरूच असून पश्चिम महाराष्ट्राला जोडणाऱ्या महत्त्वाच्या फोंडा घाटात भला मोठा खड्डा पडल्यानं वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. तर अवजड वाहनांना या घाटातून वाहतूक बंद करण्यात आली आहे. वैभववाडी तालुक्यातील करूळ घाट नूतनीकरणाच्या कामासाठी मागील सहा महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात जाणारी सर्व वाहने याच फोंडा घाटातून जात आहेत. मात्र आता वाहतुकीला अडथळा निर्माण झाल्यानं फोंडा घाट रस्त्यावर ठिकठिकाणी मोठी वाहने चौदा तासांपेक्षा अधिक काळ उभी करण्यात आली आहेत. खड्ड्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालं असलं तरी आणखी दोन ते तीन दिवस हे काम चालणार असल्याचं बोललं जात आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.